पंढरपूरची श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती बरखास्त करावी तसेच मंदिर समितीने सुरक्षा रक्षक आणि स्वच्छतेसाठी दिलेले बी जी कंपनीचे टेंडर रद्द करण्यात यावे या मागणीसाठी पंढरपुरात शिवक्रांती युवा संघटनेचे दत्ताकाळे यांनी उपोषण सुरू केले आहे आषाढीला मुख्यमंत्र्यांनी पंढरपुरात येण्यापूर्वी मंदिर समिती बरखास्त करूनच यावी अन्यथा पंढरपुरात मुख्यमंत्र्यांना महापूजा करू दिली जाणार नाही असाही इशारा यावेळी दत्ताकाळे यांनी दिला काळे हे गेल्या दोन दिवसापासून पंढरपूर येथील तहसील कार्यालयासमोर उपोषणात बसले आहेत महाराष्ट्राचा आराध्य असलेलं पंडरंग भगवान परमात्मा याची जी मंदिर समिती म्हणून जी नेमणूक केलेली आहे गेले आठ वर्ष झाले ती समिती या ठिकाणी कार्यरत करते आणि आठ वर्षामध्ये एकही समाधानकारक काम या समितीने केलं नाही फक्त पोकरायचं काम आणि पैसे खाण्याचं काम या समितीनं आणि सहाध्यक्षांनी या ठिकाणी केलेलं आहे ह्याच उत्तम उदाहरण म्हणजे कालच्या वेळेस सेक्युरिटीचं टेंडर रक्षक कंपनीकडे चालू टेंडर होतं त्यांच्या काही कारणास्तव त्यांच्या तक्रारीवरनं ते टेंडर गेलं आणि नवीन टेंडर ज्या टायमाला झालं त्यावेळेस त्या टेंडर प्रक्रियेमध्ये आम्हाला पार्सलिटी झालेली आहे त्याकडे आढळून आली कुठेतरी देणं घेणं ला आढळून आलं म्हणून त्याच्या विरोधात या बीवीजी कंपनीच्या समिती जर आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे कारण जी बीवीजी कंपनी किपिंग करते त्यांना कसल्याही प्रकारचं मंदिर तीर्थक्षेत्रावर सिक्युरिटी केलेला अनुभव नसताना सुद्धा मंदिर समितीचा घाट आहे की बीव्हीजी कंपनीला टेंडर मिळावं कारण सध्याच्या परिस्थितीला त्या कंपनीला वर्क ऑर्डर नसताना सुद्धा त्या कंपनीची भरती चालू आहे कागदपत्र गोळा करण्याचं काम चालू आहे हा सगळा मनमाने कारभार बंद व्हावा मग या ठिकाणी आज उपोषण या ठिकाणी चालू आहे आजचा दुसरा दिवस आहे प्रमुख मागणी या ठिकाणी खर तर आमची मंदिर समितीच बरखास्त व्हावी मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आमचं जसं पाणुरंगाला आम्ही साकड़ घालतोय तसा सुरुवातीला आम्ही घालतोय तुम्हाला जर महापूजेला यायचं असेल तर ही मंदिर समिती बरखास्त करूनच तुम्ही या ठिकाणी महापूजा करण्यासाठी यावं अन्यथा जोपर्यंत मंदिर समिती बरखास्त होत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला या ठिकाणी महापूजेला येऊन देणार नाही या ठिकाणी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला या ठिकाणी सांगतोय आणि समितीला आणि कार्यकारी अधिकाऱ्यांना या ठिकाणी मी ठणकावून सांगतोय जोपर्यंत सबळ पुरावे बीविजी कंपनी तुम्ही आम्हाला दाखवत नाहीत तोपर्यंत वर्क वर्क ऑर्डर तुम्ही बीविजी कंपनीला देऊन मंदिर समितीच्या कामामध्ये त्यांना रुजू करण्याचा अधिकार तुम्हाला नैतिकतेने नाही आणि जर तुम्ही तसा करण्याचा प्रयत्न केला तर शेवट आम्हीही पंढरपूर रहिवासी आहोत आम्हीही चळवळीतले कार्यकर्ते आहोत पुढच्या जे काय गोष्टी घडतील त्याला पूर्णपणे जबाबदार मंदिर समिती आणि कार्यकारी अधिकारी असतील